नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता महिलांना मिळणार दर महिन्याला 7,000 रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, विमा सखी योजना महिलांच्या कल्याणासाठी अनेक प्रकारच्या योजना सध्या राबविले जात आहेत आणि अशाच वेळेमध्ये सरकारने अशी योजना सुरू केली आहे ज्यामध्ये महिलांना दर महिन्याला 7,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना काय करावे लागेल आपण सविस्तर बघूया. या व्यतिरिक्त कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागतील ही सर्व माहिती तुम्हाला या लेखांच्या माध्यमातून सांगितली गेली आहे. आम्ही ज्या योजनेबद्दल माहिती सांगत आहे त्या योजनेचे नाव आहे विमा सखी योजना. या स्कीमच्या माध्यमातून गरजू आणि पात्र लोकांना आर्थिक लाभ मिळणार आहे. तर चला बघूया याबद्दल संपूर्ण विस्तारित माहिती. बघा तर मंडळी, नेमकी विमा सखी योजना म्हणजे काय सविस्तर आपण बघूया. महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. महिलांच्या प्रगतीसाठी शासनाकडून विविध प्रकारच्या योजना वर्तमानामध्ये राबविल्या जात आहेत आणि या योजनेचा मुख्य उद्देश हाच असतो की महिलांनी स्वावलंबी व्हावे. या व्यतिरिक्त सध्याच्या स्थितीत एक योजना खूप चर्चेत आली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिन्याला 7,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. परंतु एवढा मोठा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही अटी पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा केले जातील. बघा तर मंडळी, योजनेचे लाभ कोणकोणते आहेत ते आपण सविस्तर बघूया. केंद्र सरकार आणि राज्य सरकार खास करून महिलांच्या सशक्तीकरणासाठी अनेक प्रकारच्या योजना चालवत आहेत. तथापि या कल्याणकारी योजनेच्या अंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य सुद्धा दिले जाते. सध्या महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. तर काही योजनेच्या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्जसुद्धा वितरित केले जात आहे. खरं म्हटलं तर या योजनेचा एक उद्देश असा आहे की महिलांना स्वावलंबी बनवणे. हे सर्व पाहून सरकारी विमा कंपनी LIC हे महिलांसाठी एक योजना सुरू केली आहे ज्याचे नाव आहे सखी योजना. या स्कीमचा विशेष लाभ म्हणजे केवळ महिलांनाच हा लाभ घेऊ शकतो. बघा तर मंडळी, महिलांना 7,000 रुपये कसे मिळतील हे आपण सविस्तर बघूया. महिलांना सांगण्यात येते की भारत सरकार आणि LIC यांच्या प्रयत्नातून एक नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 5 ते 7 हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. परंतु यासाठी तुम्हाला LIC agent व्हावे लागणार आहे. इतकंच नव्हे तर LIC agent होण्याकरिता ट्रेनिंगसुद्धा दिली जाते. बघा तर मंडळी, ट्रेनिंग दरम्यान महिलांना 5,000 ते 7,000 रुपयापर्यंत दिले जाणार आहे. ट्रेनिंग पूर्ण होईल त्यानंतर महिलांना LIC agent म्हणून काम करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. अधिकृत माहितीनुसार सांगायचे तर सरकारचं लक्ष हेच आहे की या योजनेच्या माध्यमातून कमीत कमी 1 लाख महिला विमा सखी बनल्या पाहिजेत. बघा तर मंडळी, या योजनेची पात्रता आपण सविस्तर बघूया. LIC विमा सखी योजनेसाठी फक्त महिलाच अर्ज करू शकतात. या योजनेसाठी पुरुषांना कोणत्याही प्रकारची संधी मिळणार नाही. ज्या महिलांना अर्ज करायचे आहे त्याच कमीत कमी वय 18 वर्षे तर जास्तीत जास्त वय 70 वर्ष असणे आवश्यक आहे. याचबरोबर शैक्षणिक पात्रता किमान 10वी वर्ग पास असणे गरजेचे आहे. लक्ष द्या, प्रत्येक महिलांची शैक्षणिक योग्यता 10वी पास असणे महत्त्वाचे आहे. महिलांजवळ आवश्यक कागदपत्रे पाहिजेत. ज्या महिलांना या योजनेसाठी पात्र आहेत अशाच महिलांसाठी अर्ज करावा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.